हा आहे आमचा Saturday October monsoon special menu. घाबरते बघ. ओवीला ही लबुबू डॉल घेतली आहे, तिला आवडते, तिच्यासारखीच दिसते.
Oh no my God, oh no.
So Ovi आता फुगा फोडणार, बघूया पुढे.
फुगापेक्षा भोंगा मोठा आहे तो.
हा हे फोडला रे. Good morning, welcome to my vlog. Happy Saturday. आता मी जिमवरून जाऊन आलो. आज मिक्स वर्कआउट केला मी, भरपूर दिवस झाले. आज कंटाळा आला होता म्हणून सगळं एक एक सेट मारलं. हो, आजचा प्लॅन तसं तर अजून मला काय माहीत नाही काय, पण जसं जसं दिवस जाईल बघूया आपण काहीतरी करूया. पण I hope तुम्हाला कालचा ब्लॉग आवडला असेल, अं, शिवनेरी किल्ल्याचा आवडला असेल तर नक्की मला कमेंट करा यार, सबस्क्राईब करा please, that motivates me. Okay, चला आता मी जातो घरी, नाश्ता करतो आणि मग तुमच्याशी बोलतो.
हे दाढी करायची अजून, नंतर मस्त सेट करणार.
बघू, हे बघ काय केलंय पप्पांनी.
हा काय?
तोंड दाखव ना, तोंड. हे बघ
अरे दाढी तर करू दे अजून, दाढी बिडी करायची.
कसं वाटतंय ते, असं वाटतं होठ हायलाईट केलेत.
ए पाठी बरोबर आहे. हा
हा पाठी बरोबर आहे. कोणी लावलं? ओवीने?
ना तिने लावलं ते मस्त लावलं माझ्या बाबूने.
मग ओवीने लावलं?
मग
मग मस्त लावलं ओवीने, व्हेरी गुड. चला नाश्ता करूया, नाश्ता कर. सो जिमवरून आलो आणि माझी लाडाची बायको
तिला अजून माझ्या पाडव्याचं गिफ्ट नाही मिळालेलं.
आमच्यासाठी ओट्स ओट्स मरते मग आमच्यासाठी ओट्सचा नाश्ता बनवते, ओटमील आणि अंडी, अंडी पण बघ. असं सगळं असेल तर मग म्हणून माझा डाएट फॉलो होतोय नीट, आणि म्हणून मी माझं काय म्हणतात असं लीन होत चालू, लीन. ओ my God.
तिला पण पाडव्याचं गिफ्ट नाही देत मी तरी पण पाडव्याचं गिफ्ट नाही दिलं अजून.
हा पाडवाचं की काय असतं पाडवा? I am a gift for you, चलता फिरता गिफ्ट, इजंट it? नाही बोलला तर लक्षात ठेव.
आहे बाबा,
हा बस बस, मग अजून काय पाहिजे आयुष्यात?
प्रेझेंट पाहिजे पाडव्याचं.
<laughs> I am your present, I am your past and I am your future.
हा.
वा, आज पप्पांच्या प्लेटमध्ये हे काय आहे? होय का, थरथरतोय आतमध्ये. ओके फ्रेंड्स, माझी आता आंघोळ झाली आहे आणि एक फनी रील बनवली आहे आणि Praneeta इकडे बघा काहीतरी इंटरेस्टिंग बनवते. हे काय बनवते ह्याच्यासाठी तुम्हाला आमचं the Sawant kitchen channel बघावं लागेल आणि त्याच्यावर आता भरपूर व्हिडिओज टाकते Praneeta अग्रेसिव्हली. क्या बात आहे. काय बनतंय सांगणार आहे का?
नाही,
नाही नाही, सॉरी.
पण जे किचनमध्ये फ्रिक्वेंट्स असतात त्यांना कळेल काय मिळतं.
अच्छा, जे किचनमध्ये फ्रिक्वेंट असतं त्यांना कळेल काय बनेल.
हो.
क्या बात आहे. बघा ना कसं दिसतंय कलरफुल. हो, हे पण आहे आणि हे पण आहे, सगळं कलरफुल आहे. हे असं बघायला सगळं मजा येते ना मसाले.
हम्म करायला नंतर आवरायला किती वेळ लागतो.
पण हे असे अख्खे न टाकता पावडर करून टाकता दाताखाली नाही आले पाहिजे.
जास्त स्पायसी होतो.
हो, असो, चला मी प्रणिताला डिस्टर्ब करत नाही आणि मी आता व्हिडिओ जाऊन एडिट करतो. तोपर्यंत तुम्ही कालचा व्हिडिओ एन्जॉय करा. Ovi कुठे गेली? मित्रांनो, आज दुपारीच वातावरण बघ कसं झालंय. पाऊस पडेल वाटतं आज दुपारीच. मस्त आहे, जेवण झाल्यावर झोपायला मस्त वातावरण आहे. <laughs>
झोपायचंच काम.
आधी जेवायचं आहे आज, आधी जेवण एकदम स्पेशल जेवण आहे आज. आणि फायनली पाऊस चालू झालेला आहे बघा, मस्त. तिकडे बघ कसं क्लाउड आहे ओपन. आणि आमचं जेवण सुद्धा तयार आहे, आता जेवण घेतो आम्ही. सो मित्रांनो, हा आहे आमचा Saturday October monsoon special menu. काय आहे हे तुम्ही जाऊन आता आमच्या सावंत किचनला चेक करा, कारण आत्ताच प्रणिताने पण तो व्हिडिओ बनवला आणि टाकला असेल. तो आता हे खातो, हे बघ कसे खातायत. सो आता मी हे खातो आणि मग सॅटर्डे मग हप्त्याभराची झोप पूर्ण करायची. आज हप्त्याभर झोप नाही झाली मला, आता आत्ताच बसून झोप येते. Good evening. आता वाजलेत, किती वाजले तुम्ही? सहा. अरे इकडे चिक्कल आहे. आणि आता आम्ही चाललोय, हो आता आम्ही चाललोय Ovi Ovi ला कराटे क्लासला सोडायला आणि अंडी आणायला.
सहा कुठे वाजले?
Praneeta आमची छत्री विसरली आहे. काय बोलत होते? काय काय
अं, तुम्ही थॉट ऐकलंय मग मी काय आता बोलली?
कसलं थॉट, कसलं थॉट?
जो किसी का जीना मुश्किल करता है, जो उसका मरना मुश्किल करता है.
देव सगळे हिंदीमध्ये बोलले ते पण हिंदीमध्येच बोलायचं ना, देव कशाला?
हा.
छत्री आणायला गेले ना, छोटी आणली हिनी एक आता मस्त म्हण म्हटली, ती लक्षात ठेवा.
काय राजा,
मम्मीला पण माहिती होती मग.
हो काय ते मम्मीला लागू पडते ती.
काय म्हणे? का
काय नाही, ते नंतर व्हिडिओ व्हिडिओ मध्ये बघा.
जो किसी का जीना मुश्किल.
मीच सांगितलं बाबाला, अगर तुम किसी का जीना मुश्किल करतोगे तो ऊपर वाला तुम्हाला मरना मुश्किल कर.
<laughs> बाय. चला बोला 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 ए बोला बोला.
गणपती बाप्पा,
मोरया
मोरया
मंगलमूर्ती,
मोरया
मोरया.
उंदीर मामा की, खाण्यापिण्याची पावणादेवी माते की.
जय सोये जय. Ovi आता चालली कराटे क्लासला. ए मी जसं शिकवलं तसंच बरोबर करा. तो उंट आणि उंटवाला एकटाच बसलाय बिचारा,
खातोय ना म्हणून म्हणून तो वाट बघ.
वाट बघतोय बिचारा. मस्त आहे पण उंट रे, किती दिवसांनी बघितलं मी.
हम्म. हम्म, हो.
तर आता जत्रा आहे ना, जत्रेसाठी आलो.
हा बरोबर.
अंडी घेऊया. आज एटी रुपीज आहे. आता घेतली केळी, पोट भरेल ना. पपई चांगले
हम्म. हो, पोट पण साफ होईल तुमचं.
नको, माझा साफ आहे पोट.
बाबांनी
आज आता अंड करून द्या, आणले ते. आणि आज वाटतं परत प्लॅन फेल होतोय आपला.
दोन
तो ना तीन अंड्याचं ढवळून, तीन अंड्याचं ढवळून हा ना.
दोन दोन अंडी का?
आज परत प्लॅन फेल. Ovi ला बिचारीला जायचं तर पाऊस काय आहे
जाऊ दे, मीच घेऊन जाईन तिला.
अरे पाऊस संध्याकाळचा आहे,
मग तुम्ही पण पाहिजे तिला.
तेच ना, मला मी तर पाहिजे ते तिला.
हा, मी तर पाहिजे तिला, तुम्ही पण पाहिजे.
ती बिचारी जातानाच पप्पा पाऊस पडणार आहे.
पाऊस तर संध्याकाळचा
पडतोच तो.
नाही तर काय करायचं?
काल तुला वेळ नव्हता ना?
काल ऑफिस होतं माझं. जाऊ दे, बिचारी अपसेट होणार आहे ती आज. तिला दोन दिवस आता अं, ती मिस झाली आमच्या जत्रा.
पाऊस आहे तो संध्याकाळ झाली का, सकाळी ऊन असणार, संध्याकाळ तो पाऊसच होतो. दोन दोन नोव्हेंबर पर्यंत पाऊस सांगितलेला आहे.
सकाळची जत्रा चालू नसते ना. हा, मग आणि दोन नोव्हेंबर पर्यंत जत्रा आहे ती. जोरात चालू आहे वाटतं कराटे आज. आवाज बघ, आवाज भरपूर आहे, जोरात चालू आहे. हो, होळी कुठे गेली? हे बघ. अरे पडली. ते आमच्या ओवीचा कराटे झालाय आणि ओवीवर देवबाप्पा प्रसन्न आहे म्हणून पाऊस थांबलाय आणि म्हणून आम्ही आता चाललोय कुठे? जत्रेत. पण Ovi पाळणे नको बसूया, ओके? कारण पाळणे सगळे खराब झाले असतील. ओके, आपण फिरूया जत्रेत.
मग खंडे
पाळणे नको बसूया, ओके?
मी काय काय घेणार पण आहे.
हा ठीक आहे, ते ठीक आहे.
म्हणजे कॉम्पन्सेट कॉम्पेन्सेट करताय का?
पाळण्यात कॉम्पेन्सेट करणार आहे म्हणजे तुम्ही. हा, चालेल चालेल. फायनली आम्ही पोहोचलोय जत्रेत. जत्रा डोंबिवली फेस्टिवल दोन हजार पंचवीस. ऍक्च्युली ते ह्याचे बलून्स आहेत, साबणाचे. हे बघ. सो चला आता जाऊया जत्रेत. हा टॅटू नाही, मेहंदी आहे ती. चला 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 चला. पावसामुळे सगळं चिखल झालंय आणि गर्दी पण कमी आहे. घाबरते व. पावसामुळे हे बघा, ही सगळी वाट लागली. मग कोण म्हणून गर्दी कमी आहे. रा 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 रा. पावसाने सगळा घोळ केलाय आणि त्यामुळे इकडे गर्दी खूप कमी आहे, सॅटर्डे असून सुद्धा.
आवडलं? वा, आवडलं. इकडे गर्दी यासाठी एवढी आहे कारण सगळं दहा रुपयात मिळतंय. ओवीने सगळे दहा दहा रुपयाचे आयटम घेतले, नाईन्टी रुपीजचेच घेतले.
अभी तो शॉपिंग शुरू हुई है.
चला चला चला, हॅपी ना? हा हे घ्या गुजराती स्पेशल नाश्ता.
गुजराती स्पेशल नाश्ता, चना जोर, मूंग जोर, बाकरवाड़ी, फेमस ऑफ राजकोट.
क्या बात है. सगळं एक टेस्ट द्या.
फुलवड़ी चकली है, ट्रायंगल है, मसाला ट्रायंगल, सोयाबीन का.
कस कसं आहे बघा,
बोलिए टेस्ट करा दें कुछ चटपटा मिक्स है मैडम जी, ये बहुत अच्छा टेस्ट है.
चांगलं आहे ना? हम्म, चला हा
हे फ्लॅक्स सीड्स वाला
घ्या.
घेऊ.
हे बघ, हे फ्लॅक्स सीड्स आहेत.
इसमें ना संभर.
Oviला मी बोललो पाळण्यात बसू नको, त्याच्या बदल्यात काय घ्यायचंय तर ते आता सगळंच घ्यायला लागले. शंभर रुपये जोडी.
ऐकू नको.
कमी नाही का दादा? भाव नाही. आदिवासी तेल. Oviला ही लबुबू डॉल घेतली आहे, तिला आवडते, तिच्यासारखीच दिसते.
Oh no my god, oh no.
चालेल.
घेतली लबुबू डॉल काळ्या ह्याच्यात, काळ्या पिशवीत घेतली.
हे बघा, हे मी ठेवते ह्याच्यात.
नंतर घाबरले ना तिला, तर लक्षात ठेवा.
ती छातीवर बसते हं रात्री.
एक वाजली मित्र झोप.
हो,
ही छोटी ओवी थांबली आता, आता मोठी ओवी, मोठी ओवी बघा इकडे घेतली आता.
This is my parrot eye.
इकडे सगळे स्टेशनरी आयटम्स पण मिळतात, स्कूलचे प्रोडक्ट्स आहे बघा. पण सगळं खरं सांगेल तर जत्रेत थोडं महागच असतं बाहेरपेक्षा, है ना? सो ओवी आता फुगा फोडणार, बघूया पुढे. हा हे फोडला रे. हा आता खाली ठेव, बघूया कुठला फुगा फोडतोय. थांबा मला बघू दे. एक झाला, फोडला काय?
दोन,
कुठे फुटतोय? हा फोडला फोडला. अरे फोड, क्या बात है. थांबा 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 थांबा. हा मारा. क्या? अरे अरे ओळखलं ओळखलं, ह्यानी कुठेतरी ओळखलं मला. ओळखलं?
सहा,
अच्छा, त्यांनी ओळखलं, युट्यूबर आहेत ते. थांबा थांबा, अरे थांबा, अरे थांबा, माझ्या हाता बिता माराल.
सहा, सहा झाले, सहा,
सहा झाले.
सहा झाले.
सहा फुगे फोडले तिने.
मम्मीला द्या ना एक, मम्मीला दोन द्या. मम्मी कधी मा एक लास्ट मम्मी.
नको, तिलाच करू दे ना.
अरे मारा ना एक.
घ्या ना माझ्यासाठी. माझे घ्या.
हा एक बघूया फुटला.
मारा मारा.
ए बापरे, बंदूक बघ कशी पकडते. वो व्हेरी गुड.
मारले ना.
पण याचं पण घ्या. बघूया दादा, दादाचं नाव काय? दादाचं नाव रेयांश.
रेयांश सर.
ब्लॉसम मध्येच आहे काय? नाही ना, ओळखीचे वाटतात मला.
विद्यानिकेतन आमच्या बिल्डिंग बने मध्ये राहतो.
हा वने मध्ये राहतो. हा म्हटलं तेच म्हटलं कुठे बघितलं याला. क्या बात आहे. उद्या दिसणार हा बाबू. बाय.
Very good.
<laughs> आणि आता आम्ही थांबलोय घर संसार. इकडे इकडे लहान मुलांची खेळण्यातली भांडी आहेत बघा.
सुंदर या पहा, खरेदी करा, खरेदीची मजा लुटा. ठेवा, सजवा, घर स- स- सजावटीचं करा आणि मुलांना देखील खेळायला द्या. भातुकली एका छताखाली. थोरांपर्यंत आकर्षित ठरलेलं आमचा स्टॉल म्हणजे भातुकली हा.
सो मित्रांनो, इकडे पाळण्यांच्या इकडे तशी तर गर्दी खूप कमी आहे, पण चिखल एवढा झालाय तुम्हाला सांगतो, आणि लोक पण कंटाळणार आहे याला, पावसामुळे ती हालत झाली आहे. रुचकर मालवणी खाऊ गल्ली फुल जोरावर आहे. इथे खानदेशी पदार्थ पण ठेवण्यात आले आहेत बघा.
नाही, घेऊ का एक?
पुस्तकी किड्यांसाठी इकडे पुस्तकं पण आहेत स्वस्त दरात. बाहेर पान, अझीम पानवाला, चॉकलेट पान पण आहे.
चल आपण दोघी चॉकलेट खाऊया.
तर फायनली आम्ही जत्रेतून निघतो आता. पाऊस असल्यामुळे गर्दी खूप कमी आहे, पण जे कोणी आहे हौशी ते आले तिकडे आज. तो Oviने पाळणे तर नाही बसली, पण इकडे सगळे आता हे असे आयटम घेतलेत. हे बघा, बस ना. अरे भाई बघ जाताना पण बस का खुश. चला. सो मित्रांनो, आमचं जत्रा फिरून झाली आहे आणि अं, पावसाळा असल्यामुळे चिखल भरपूर झालाय. पण जर तुम्ही उत्साही असाल तर दोन नोव्हेंबर पर्यंत ही जत्रा आहे, नक्की येऊन इकडे भेट द्या, है ना.
हो
आणि पाळणे बसा. आमची Ovi नाही बसेल, आमच्या Oviने सगळे गिफ्ट घेतले आहे ना.
हो
लाइटिंग मस्त आहे नाही?
हा.
चला जाऊया घरी.
तर फायनली आम्ही घरी आलोय. मी हे सगळं घेतलंय, मला तर खूप मजा आली आणि माझं फेवरेट लबुबू डॉल आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी Ovi Sawant आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.